सर सुखाची (भाग 19). आत्तापर्यंत आपण पाहिलं.
गौरीचा निकाल लागला होता. गौरी निकाल घ्यायला आणि बाकीच्या कॉलेज सोडायच्या प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी कॉलेजमध्ये आली होती. दिवसभर तिनं सगळी कामं उरकली. संध्याकाळी ती मल्हारला भेटायला गेली. परीक्षा संपल्यापासून दोघं आत्ताच भेटले होते. अभिनंदन. मल्हारनं गौरीच्या आवडत्या पिवळ्या रंगाचा गुलाबाचा बुके तिला दिला. Thanks. गौरीनं हसतच बुके घेतला. सो, कशा गेल्या सुट्ट्या? मल्हारनं विचारलं. मस्त, मजेतच. गौरी म्हणाली. बराच वेळ शांततेत गेला. मल्हार, आपण घरी कधी सांगायचं? गौरीनं विचारलं. काय सांगायचंय? मल्हारला प्रश्न पडला. तुझं शिक्षण झालं आणि आता माझंही झालंय. माझ्या घरचे आता माझ्या लग्नाच्या मागे लागतील. त्यांनी कुठं काही बघण्याआधी आपण त्यांना आपल्याबद्दल सांगायला नको का? गौरी म्हणाली. अच्छा, लग्नाबद्दल म्हणते. सांगू की, त्यात काय एवढं? मल्हार म्हणाला. एवढं म्हणजे? गौरी म्हणाली. सांगू गं, जरा थांब, काय घाई आहे? मुलींची लग्न मुलांपेक्षा जरा लवकरच होतात. गौरीचा चेहरा पडला होता. तिनं मल्हारकडं पाहिलं. मल्हार अगदीच बेफिकीर वाटत होता. मल्हार, तू पुढं नोकरी, बिझनेस वगैरे काही करणार नाही का? 2 वर्ष झाली तुझं शिक्षण संपून. गौरीनं स्वतःहून त्याला विचारलं. गौरी, मी तुला आधीच सांगितलं होतं, मी संगीत सोडणार नाही. मल्हार म्हणाला. मी कुठं म्हणते तू संगीत सोड, पण नुसत्या संगीतानं काय होणार आहे? त्याचं काय? आज तुला काम मिळेल, उद्या मिळणार नाही. आयुष्यात काही स्थिरता हवी की नाही? सगळी सोंगं आणता येतात मल्हार, पैशाचं सोंग आणता येत नसतं. आज तू आणि मी आहोत, उद्या आपली मुलं बाळं होतील, त्यांच्यासाठी आपल्याला काही ना काही करावं लागेल ना? गौरी म्हणाली. काय पैसा पैसा करते तू? एवढा मोठा आहे माझ्या बापाजवळ. शेवटी ते सगळं मलाच मिळणार ना? मल्हार म्हणाला. समजा नाही मिळालं तर मग कसं? तुझ्या मते तुझ्या आईबाबांच्या खांद्यावर माझंही ओझं आणि नंतर आपल्या मुलांचंही. तुला तुझं असं काही करावं वाटत नाही का? गौरी चिडली होती. माझं? माझं आहेच की, संगीत आहे. मुळात मला बंधनात असं जगायचंच नाही आहे. ते ऑफिस, ते टेन्शन, ही मीटिंग, ते टेंडर, हा प्रोजेक्ट, डेडलाईन, क्लायंट, मला मुळीच आवडत नाहीत या गोष्टी. मल्हार म्हणाला.
मल्हार, तुला समजत कसं नाहीये? तुझ्या नुसत्या संगीतानं आपलं काहीच होणार नाहीये. गौरी खूप चिडली होती. हे बघ गौरी, मी पण माझं संगीत बंद करणार नाही. तुझ्या घरच्यांना माझ्याबद्दल सांग. अगं ढीगभर पैसा आहे आमच्याकडं. मग मी कमवावं ही अट कशाला? आणि तसंही या संगीत क्षेत्रात एकदा नाव कमवेपर्यंत वेळ लागेल. नंतर पैसाही मिळेल आणि प्रसिद्धीसुद्धा. तूच सांग तुझ्या घरातल्या लोकांना, त्यांना पटलं तर बघ. मल्हार म्हणाला. काय सांगू, श्रीमंत घरचा मुलगा आहे तो, गाणं म्हणतो, पण त्याचे काही फारसे पैसे वगैरे मिळत नाहीत त्याला. कधी कधी तर काहीच मिळत नाही. त्याच्या घरी भरपूर पैसा आहे, तो पुरेपर्यंत आम्हाला टेन्शन नाही. गौरी चिडली होती. गौरी, मल्हार अक्षरशः तिच्यावर ओरडला. हे बघ मल्हार, प्रत्येकाच्या घरातली परिस्थिती वेगळी असते. माझ्या घरातल्या लोकांवर माझ्या लहान बहीण भावांची सुद्धा जबाबदारी आहे. मी माझ्याकडून त्यांना काही त्रास होऊ देणार नाही. गौरी रडकुंडीला आली होती. मल्हार पुढे एक शब्दही बोलला नाही. मल्हार, मी रात्रीच्या बसनं घरी जाते. घरी माझ्या लग्नाचा विषय तसाही सुरू होता. आता मी काही त्या गोष्टीला नकार देणार नाही. मला वाटतं तू या गोष्टीचा सिरियसली विचार करावा. तुझा विचार झाला तर तुझ्या घरी तू सांग आणि माझ्या बाबांसोबत बोल. हवं असेल तर थोडा वेळ मागू आपण घरच्या लोकांना बोलू. पण जर तू घरी आला नाहीस किंवा माझ्या वडिलांसोबत काही बोलला नाहीस तर मी तुझी वाट बघणार नाही. या वेळेत मला घरच्यांनी लग्नासाठी म्हटलं तर मी त्यांना नकार देणार नाही. The ball is in your court. येते मी. गौरी रडतच तिथून निघाली. मल्हारनं तिला अडवलं देखील नाही. गौरी रात्री गावी जाणाऱ्या बसमध्ये बसली. प्राची तिच्यासोबत तिथंच होती. प्राचीची बस तिच्या बसनंतर येणार होती. गौरी, काय झालं? अजून रडते तू? प्राची खिडकीच्या जवळ उभी राहून बोलत होती. गौरीनं नकारात्मक मान डोलवली. मल्हारची वाट बघते? प्राचीनं विचारलं. गौरीनं मान हलवून होकार भरला. गौरी, थोडं शांत डोक्यानं विचार कर. मल्हारचा फोन येईल बघ, प्राची म्हणाली आणि तेवढ्यात बस निघाली. बाय, काळजी घे आणि फोन करत राहा गं. मी पण करेल फोन, प्राची ओरडून म्हणाली. गौरीनं हात हलवून तिचा निरोप घेतला. मल्हार बसस्थानकावर तिला भेटायला येईल अशी तिची वेडी आशा फोल ठरली होती.
मल्हार, काहीच वाटलं नाही का रे तुला? मी निघाले आणि तू मला अडवलं देखील नाहीस. एकदा आवाज तर द्यायचा होता ना. कदाचित मी थांबलेही असते तुझ्यासाठी, फक्त तुझ्यासाठी. माहीत नाही आयुष्यात पुढं काय होईल ते. कदाचित आयुष्याचा नवीन अध्याय सुरू होईल, पण मला तो तुझ्यासोबत सुरू करायचा आहे मल्हार. गौरीची बस पुढं जात होती आणि मल्हारच्या आठवणी मागं मागं जात होत्या. ज्या शहरात शिक्षणासाठी म्हणून आयुष्याची 4 वर्ष घालवली, ज्या शहरानं तिला मल्हारसोबत भेट घडवून दिली, ते सगळं सोडून जाताना गौरीला अजूनच रडू येत होतं. रात्रभर रडून रडून गौरीचे डोळे सुजले होते. ती घरी पोहोचली तेव्हा घरी वेगळीच गडबड सुरू होती.
घरी पोहोचल्यावर मीच आईबाबांना सगळं सांगून टाकेन. जे होईल ते होईल. पुन्हा मला आयुष्यभर वाटायला नको की मी प्रयत्न केले नाहीत. गौरी सकाळी तिच्या गावी पोहोचली. ऑटोरिक्षातून घरी जाताना तिच्या डोक्यात विचारचक्र सुरू होतं. गौरी घरी पोहोचली तर तिच्या घराला कुलूप लागलेलं होतं. सकाळी सकाळी कुठं गेले सगळेजण? गौरीला आश्चर्य वाटलं. तिनं सावंत काकूंना आवाज दिला. गौरी, आलीस होय? ये ना घरात. सावंत काकूंनी दार उघडलं.
काकू, आई बाबा आणि बाकी सर्वजण कुठं गेले आहेत? तुमच्याजवळ घराची चावी वगैरे ठेवली आहे का? गौरी सावंत काकूंसोबत बोलत होती. गौरी, तुझ्या बाबांना दवाखान्यात नेलंय, सावंत काकू म्हणाल्या. काय? का बरं? काय झालं बाबांना? गौरीच्या हातातली बॅग खाली पडली. पहाटे त्यांच्या छातीत दुखायला लागलं होतं. घरातले सगळेजण दवाखान्यात गेले. तुझे काकाही तिकडंच आहेत, सावंत काकू म्हणाले. काकू, मी जाते हॉस्पिटलमध्ये, गौरी म्हणाली आणि चटकन घरातून बाहेर पडली. तिच्या पायांना कंप सुटला होता. डोळ्यातून पाणी झरत होतं. चालता चालता तिनं एक ऑटो रिक्षा थांबवला आणि सरळ हॉस्पिटल गाठलं. बीपी एकदम वाढलं होतं. हा दुसरा अटॅक होता. सहसा दुसरा अटॅक सौम्य नसतो, पण प्रभाकररावांचं नशीब बलवत्तर म्हणावं लागेल. पुढचे 24 तास धोक्याचेच आहेत. ते सुखरूप टळले म्हणजे रिस्क कमी होईल आणि पुढंही काळजी घ्यावं लागेल. त्यांना कोणत्याच प्रकारचा मानसिक ताण देऊ नका. दिलेली औषधी वेळेवर द्या. तिसरा हार्ट अटॅक मात्र धोक्याचा ठरू शकतो. डॉक्टर प्रभाकररावांविषयी सुलभाताईंना समजावून सांगत होते. तेवढ्यात गौरी तिथं पोहोचली. गौरीच्या बाबांना, प्रभाकररावांना हृदयविकाराचा दुसरा झटका आला होता. डॉक्टरांचं बोलणं ऐकून तिच्या मात्र पायाखालची जमीनच सरकली. 4 दिवसानंतर प्रभाकररावांना दवाखान्यातून सुट्टी झाली. प्रभाकरराव घरी आले होते. त्यांना दवाखान्यातून सुट्टी मिळून 2 दिवस झाले होते. तेव्हा गौरीची आत्या त्यांना भेटायला घरी आली होती.
प्रभाकरा, कसं वाटतंय रे? आत्याबाईनं मायेनं चौकशी केली. आपल्या मोठ्या बहिणीचा हात डोक्यावरून फिरल्यावर प्रभाकररावांना गलबलून आलं. अक्का, आलीस होय? आली तशी 4 दिवस राहा, प्रभाकरराव म्हणाले. हो ना आत्या, किती दिवस झाले तू आलीच नाहीस घरी. आता खूप खूप दिवस मी तुला जाऊ देणार नाही. नीरज आत्याच्या गळ्यात पडला. ठीक आहे, राहते मी. सुलभाला थोडी मदत करते आत जाऊन. आत्याबाई उठून स्वयंपाकघरात गेल्या. सुलभाताई संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करत होत्या. सुलभे, प्रभाकर अगदीच थकलेला दिसतोय ग, आत्याबाई म्हणाल्या. हो ना वंस, डॉक्टरही म्हणाले थोडक्यात निभावलं. टेन्शन आहेच हो, शाळेच्याही जबाबदाऱ्या आहेत, मुलांचं शिक्षण, त्यात तब्येत नाजूक झाली आहे यांची, सुलभाताई म्हणाल्या. बोलावं की नाही ते कळत नाहीये, पण एक गोष्ट होती, आत्याबाई म्हणाल्या. काय झालं सांगा तरी, सुलभाताई म्हणाल्या. गौरीचं शिक्षण पूर्ण झालं आता. नोकरी काय आज नाही तर उद्या लागणारच आहे. तिच्यासाठी एक चांगलं स्थळ आलंय. मुलगासुद्धा इंजिनियर आहे. चांगल्या कंपनीत जॉब करतो. विशेष म्हणजे एकुलता एक आहे आणि घरचेही चांगले शिकले सवरलेले आहेत, आत्याबाई सांगत होत्या. पण वंस, आत्ताच यांना जरा बरं वाटतंय आणि आम्ही गौरीला लग्नाबद्दल काही बोललो नाही अजून. म्हणजे एक दोन जणांनी तिच्याबद्दल चौकशी केली होती. आता नाही का ती सुट्ट्यात घरी आली होती. माझ्या मामे भावाकडे लग्नाला गेलो होतो आम्ही. तिथंच गौरीबद्दल एक दोन जणांनी विचारपूस केली होती. पण गौरीला या विषयावर आम्ही बोललो नाही काही, सुलभाताई म्हणाल्या. प्रभाकरला मी सांगते बरोबर, तू त्याची काळजी करू नकोस. गौरीला मात्र तुम्ही दोघंच बोला, आत्याबाई म्हणाल्या. 2 दिवसात आत्यानं मुलाच्या स्थळाविषयी प्रभाकररावांना सांगितलं. आपल्या मुलीसाठी चांगलं स्थळ स्वतःहून सांगून आलं म्हणून प्रभाकररावांना खूप आनंद झाला होता. गौरी, किती पटकन मोठी झालीस ग. बघता बघता तुझ्या लग्नाचं वय झालं. गौरी, तुझ्या मनात कुणी असेल तर सांग, नाहीतर मग आत्यानं एक स्थळ सुचवलंय, आपण त्याचा विचार करू शकतो. ते नाही पटलं तर दुसरं बघू, प्रभाकरराव गौरीला म्हणाले. बाबा, आताच कशाला लग्नाची घाई करताय? मला नोकरी लागू द्या. माझ्या लहान भावंडांचं शिक्षण अजून बाकी आहे. मी नोकरीला लागले की तुम्हाला तेवढाच हातभार लागेल, गौरी म्हणाली.
त्या सगळ्या गोष्टी होत राहतील गं, तू काळजी करू नको. आणि मुलं बघणं वगैरे ह्या गोष्टीसाठी वेळ लागतोच, प्रभाकरराव म्हणाले. नंतरचं नंतर बघू. आता तुमच्या औषधाची वेळ झाली आहे. आधी औषध घ्या आणि उद्या फॉलोअपसाठी जायचं आहे डॉक्टरांकडं, लक्षात आहे ना? बोलता बोलता गौरीनं विषय बदलला. काय होईल पुढं पाहूया पुढच्या भागात. तोपर्यंत आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.